पांडुरंगा आमच्या नेते मंडळींना सद्बुद्धी दे रे बाबा! आमचे राजकीय नेते सध्या काय करतील हे आता पांडुरंगालाही सांगता येणार नाही, पण पांडुरंगाला मात्र विनंती करणारा वारकरी आपण पाहणार आहोत. नागरिकांना सध्या खराब रस्ते, विविध योजना सध्या बोलायला लावतायत, तर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेब तुम्ही रोज नवीन रस्ते बनवण्यापेक्षा आहेत तेच रस्ते चांगले करा, म्हणजे तुमचे नाव तरी उठून मोठे होईल. मात्र पुढे पाठ आणि मागे सपाट, त्यामुळे तुमचे रस्ते आणि रस्त्यात पडणारे खड्डे आणि खड्ड्यात पडणारी सर्वसामान्य नागरिक आता तुमच्या विकासाला कंटाळलेले आहेत हे मात्र सांगायला बोलायला सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिक आता घाबरत नाही. पांडुरंगा आमच्या नेते मंडळींना चांगली बुद्धी दे, ही हाक आहे एका वयोवृद्ध वारकऱ्याची. पंढरपूरच्या विठ्ठलाला साकडे टाकत वारकऱ्यांनी साधलेला संवाद आज आपण पाहणार आहोत. देशातील महाराष्ट्रातील सत्य वास्तव परिस्थिती पाहूया.
पांडुरंगा आमच्या नेते मंडळींना थोडी बुद्धी दे रे. कारण नसताना मुंबई अहमदाबाद रस्ता कॉन्क्रिटीकरण करायला लावला आणि या पाच सहा लोकांची पोटं भरण्याकरता, त्यांचे मिक्सर चालण्याकरता डांबरीचा रस्ता एकदम चांगला असताना फक्त बारा किलोमीटरचा रस्ता बाफाणे नायगाव पोलीस चौकीपासून फॉन्टन हॉटेलपर्यंतचा रस्ता ससूपाड्याला बुडत असताना तिथे काहीही केलं नाही या लोकांनी आणि वरून कॉन्क्रीटचा रस्ता तयार केला, तो पण या पावसाळ्यातच उखडला. म्हणजे या लोकांची कामं तरी कशी चालू आहेत. तो वरचा ब्रिज बांधला, एका महिन्यातच त्याच्या खरपुल्या निघाल्या. मुंबई समृद्धी मार्गाला फटी गेल्या, ब्रिज तड्या गेला, तो अटल सेतूला तडा गेला. म्हणजे तुम्ही उद्घाटन करता तरी कशाला, पहिला काम तर योग्य बघा. अरे काय तुम्ही लावले ते. नितीन गडकरी साहेब रोज नवीन रस्ता बनवतात, पहिला आहेत त्यांचेच खड्डे पुंजा. हा तुम्ही सांगता गाडी पाण्यावर चालणार, गाडी हायड्रोजनवर चालणार. सीएनजी पंप आहेत का कुठे? पंप आहेत का? ती तासन तास रिक्षावाल्यांना तिथे उभं राहायला लागतं. याचं तुम्हाला काय पडलं नाही, नुसतं सांगता पाण्यावर गाडी चालेल, इलेक्ट्रिक चालेल. पहिला त्याची सुविधा करा. तसेच जी आपली स्टेशनं आहेत ती सगळी गलकी आहेत आणि मोदी साहेब बुलेट ट्रेन चालवायला निघाले. अरे पहिला आहेत त्याच्या खरपुल्या निघाले खांबाच्या, लोकल गाड्या ज्या आहेत त्यांनाच रंगरंगोटी करा, स्टेशनं चकचकाईत करा, मग बुलेट ट्रेन चालवा. कुठंतरी पैसा, आज भारत देशात दहा ब्रिज कोसळले या पावसाळ्यात, याचा पैसा द्यायचा कोणी, याचा हिशेब घ्यायचा कोणी? अधिकारी वर्गाला काय रोज टेंडर काढतात. जरा सुधरा सुधरा, लोक शिव्या घालतात तुम्हाला अक्षरशः, समजलं का? आणि आपले मुख्यमंत्री साहेब, तो आपला रस्ता आहे घोडबंदर ते ठाणा, त्याच्यातली मध्ये जी काही चढण आहे ती मोठी करा. तिथे पैसा होता ना, ते बुलेट चालून हे चालून बोगदे करू हे काय नाही होणार. लोकांचं हाल झालेत, लोकांना नोकऱ्या नाही मिळत. लोक रोज मुंबई अहमदाबादला लाखो लोक शिव्या घालतात तुम्हाला. रिक्षावाल्यांना गॅस नाही मिळत, गाडीवाल्यांना गॅस नाही मिळत, अँब्युलन्स जायला रस्ता नाही, शालेच्या पोराचं नुकसान. जरा काहीतरी करा नियोजन, दुसरं नवीन नवीन योजना करू नका. आहेत ना त्याच भाकरी फिरवा, समजलं का? मी जास्त बोलत नाही. रामकृष्ण हरी. पांडुरंगा यांना सर्वांना चांगली बुद्धी दे.